यानंतर आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आचार्य डॉक्टर गणेश मुनीजी यांना मी विनंती करतो की आपली अमृतवाणी आपल्या ओंजळीत टाकावी, आम्हाला थोडं गुरु अमृत आम्हाला थोडं द्यावं अशी मी त्यांना विनंती करतो.
जय गुरुदेवजी. ज्या कार्यक्रमाची आपण आतुरतेनं वाट पाहतोय, लहान चिमुकल्यांचं कलादर्शन, विविध कलादर्शन, तर त्यासाठी मी फार वेळ घेत नाही, अगदी मोजून 3 ते 4 मिनटं. एक मला फोन आला की एका मुलीचा फोन आला की मी तुमची जाहिरात पाहिली की दत्तक तुम्ही घेताय, तर माझं वय 24 वर्ष आहे, तर तुम्ही दत्तक घ्याल का? ते म्हणलं असं घेऊ शकत नाही, तरी पण तुमची हिस्ट्री सांगा. हरियाणातील एका पोलिसांना एक चिमुकली मुलगी एक संशयित लोक घेऊन जाताना दिसली, वय वर्ष 7 वर्ष. त्यावेळेला त्यांनी ती पकडली, तिथल्या आश्रममध्ये घातली. हरियाणामध्ये लहानाची मोठी झाली. तिला 10वी नंतर तिला क्वचित काहीतरी काहीतरी बालपणीच्या गोष्टी आठवायच्या आणि दचकायची, म्हणून त्यांनी सायकॅट्रिक्सला दाखवलं. सायकॅट्रिस्टला सांगितलं की हिच्या मनावरती लहानपणीचा जो इम्पॅक्ट आहे तो बसला आणि त्याच्यामुळे तिला ते होतंय. तिला हिप्नॉइज केलं गेलं आणि ती मुलगी नेमकी कोणती आहे, कुठली आहे त्यासाठी शोध घेण्यात आला. अगदी शॉर्टमध्ये सांगतो, तिनं ही 1 तास मला कथा ऐकवली होती. तर त्याच्यावरती हिप्नॉइज केल्यानंतर तिनं सांगता येईना की मी कुठली आहे, माझ्या आईवडिलांचं नाव काय, माझ्या गावाचं नाव, मी कुठली आहे. हिंदी फ्लुएंट बोलत होती, हरियाणा शिकलेली होती, हरियाणाच्या आश्रममध्ये वाढलेली. परंतु तिला मग लहानपणीचं काही खाद्य आठवतंय का ते विचारण्यात आलं. लहानपणाची कोण वेशभूषा, तुझे आईवडील काय करत होते ते विचारण्यात आलं. त्याच्यावरनं कळलं की ती महाराष्ट्रातली असावी. तिचं ते खानपानावरनं कळलं की ती खानदेश किंवा विदर्भातकडची असावी. म्हणून असं करत करत ते सगळं सर्च झालं. तिचं तिथं रेकॉर्डला नाव होतं रेश्मा. मग त्या हिशोबाने त्या अनेक ठिकाणी अनेक पोलीस स्टेशनमध्ये इतक्या वर्षापूर्वी कुठली तक्रार आली होती का ते सर्च केले. त्यावेळेला 150 ते 200 तक्रारी आल्या होत्या. तसं शोधणं फार सोपं नाही. आणि त्या 150-200 तक्रारीतून अखेर त्या NGOला, पोलिसांना आणि सामाजिक कार्यकर्त्यांना यश आलं आणि तिला तिचं घर सापडलं. ज्या वेळेला तिला तिच्या घरात गेलं तर त्यावेळेला तिला ते घर आहे असं आठवलं आणि तिच्या डोळ्यातनं ढसाढसा पाणी व्हायला लागलं. आणि अशा ह्या मुलीला तिथं गेल्यानंतर काय ऐकावं, तर ज्या वेळेला ती चोरली गेली किंवा किडनॅप झाली म्हणूयात किंवा पळवली गेली, त्यावेळेला तिच्या वडिलांनी सर्वस्वी ब्लेम तिच्या आईवर ठेवलं आणि ती आई त्यात वेडी झाली, तिनं आत्महत्या केली. वडिलांनी दुसरं लग्न केलं, ते ते गाव सोडून गेले आणि दुसरीकडे राहायला लागले आणि त्यांनी त्यांचा संसार साठला. ज्या ठिकाणी आपला लहानपण आठवलंय, जे हिप्नॉइज झाल्यानंतर सगळं स्वी आठवलं तिला आणि तिचं गाव त्या ठिकाणी मिळालं तिला, परंतु तिची माया आणि छत्रछाया मात्र ह्या दुर्दैवाने, ह्या सदैवाने म्हणा, ती हिरावून घेतलं गेलं आणि अशी मुलगी पुन्हा एकदा गाव मिळून सुद्धा पोरकी झाली. अशा ह्या कित्येक मुलींना आम्हाला मदत करायची, परंतु कुठेतरी आश्रमाला लिमिटेशन आहे, तर तो म्हणजे पैसा. शेवटी पैशाशिवाय काय हालत नाही. तर असाच एक सकाळी मानना फोन आला चिंचणीतून, वयोवर्ष 22 ते 23 वयोवर्ष आणि दोघंही आईवडील नाही, ती आत्याच्या घरी राहते, तर ह्या मुलीला तुम्ही दत्तक घेऊ शकता. ही जे आम्ही जाहिरात टाकली किंवा पत्रिका वाटली, त्याच्या पाट्यामागे थोडासा मजकूर लिहिला होता. त्या मजकुराच्या अनुषंगाने हे असं कळायला लागलं की अशा कित्येक मुली आहेत की ज्या निराधार आहेत ऑलरेडी, आणि त्यांना खरंच कुणाच्या तर छत्रेछायेची, कुणाच्या तर मायेची, कुणाच्या तर मदतीची गरज आहे. तर मला असं वाटतं इथं बसलेल्या सर्वांनाच मला आव्हान, तर सर्वांनाच आव्हान मला करू इच्छितो की या ठिकाणी आपण छोटीशी दानपेटी आहे, 1 रुपया आज टाका तरी तो रुपया तुमचा वाया जाणार नाही, त्या गरजू मुलीपर्यंत तो पोहोचवला जाईल याची शाश्वत देतो. दुसरं आहे, तुम्ही काही साहित्य देऊ शकता की साहित्य देण्यापुरती पूर्वी फक्त तुम्ही आश्रमला कॉन्टॅक्ट साधा की तुम्ही आम्ही काय देऊ शकतो या मुलींसाठी. मुलीच नाही तर आम्ही इथून पुढे ह्या वर्षी प्रेरणा आली की मुलेसुद्धा त्याच्यामध्ये आम्ही समावेश करणार आहोत. आणि हा जो आहे कार्य आश्रमने घेतलेला आहे, तर गुरुच्या प्रेरणेनं पुढे पुढे जाऊ. जर आम्हाला संत मिळाले नसते, गुरु मिळाले नसते, सद्गुरू मिळाले नसते, तर कदाचित आम्ही आमच्या गरजा कमी करू शकलो नसतो. आणि हे सत्कार्य आणि हे जे काही भाग्याचं काम आहे की समाजाप्रती एक आत्मीयता, आस्था आणि देशाप्रती एक खऱ्या अर्थानं प्रेम तर आमच्यात कधीच उगवलं नसतं. तर अशा संत कोळींसाठी खरंच एक माझ्या हातून एक भजन सुंदर लिहिलं गेलंय आणि ते मला यांच्या मुखातून गंधर्व विद्या प्राप्त असणाऱ्या मुखातून ऐकावंसं वाटतं. एक छोटंसं भजन आपण गाऊया सगळे मिळून की संतांचं आयुष्यामध्ये काय महत्त्व आहे, हे आतून बाहेरून परिवर्तन त्यांच्याशिवाय आपल्याला कोणच करू शकत नाही. आणि त्यानंतर मी आपले जे श्री श्री महर्षी आहेत त्यांना मी विनंती करतो दोन शब्द आशीर्वादाचे सर्वांना द्यावे.
हॅलो